रामकृष्ण हरी माऊली. माऊली, संत वचनामृत या आध्यात्मिक चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम आपल्या या भारत देशाच्या या पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिवसाच्या आपल्या सर्वांना मनापासून खूप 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 शुभेच्छा. यावर्षी आपण एकोणऐंशीवा स्वातंत्र्याचा वर्धापन दिन साजरा करतोय आणि त्या सर्व ज्या काही थोर व्यक्तींनी या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं त्या सगळ्यांच्या चरणी विनम्र होऊन आज आपण या जो काही आपला जो पाठ्यक्रम आहे, जो नित्यक्रम आहे, या नित्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. यापूर्वी गेले आठ दिवस झालं काही वैयक्तिक अडचणीमुळे मी व्हिडिओ नाही काढू शकलो किंवा तुम्हाला व्हिडिओ नाही पाठवू शकलो, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज आपण या श्रीमद भगवद्गीतेतील जो काही आपला अध्याय तिसरा जो चालू आहे त्या तिसऱ्या अध्यायातील क्रमशः जो पुढील श्लोक आहे, श्लोक क्रमांक बारावा, याचं चिंतन करणार आहोत. भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला कर्मयोगाचा उपदेश त्या ठिकाणी करू लागलेले आहेत आणि कर्मयोगाचा उपदेश करत असताना मध्यंतरी एक कथा सांगत असताना भगवंत अर्जुनाला बोलतायत आणि या श्लोक क्रमांक बारा मध्ये सुद्धा भगवंत काय बोलतायत लक्षपूर्वक ऐका. भगवंत सांगू लागलेले आहेत, इष्टान भोगानि वो देवा दास्यन्ते यज्ञ भावितः तदैतान प्रदायभ्यो यो भुंक्तेस्तेन एव सः. भगवंत सांगतायत अर्जुनाला, अरे ही कथा सांगत असताना असं सांगितलं गेलेलं आहे की यज्ञ केल्यानं यज्ञामध्ये संतुष्ट हो, यज्ञ करून अनेक देवदेवतांना संतुष्ट करून घेता येतं आणि त्या पद्धतीनं त्या न्यायानं जर आपण यज्ञामध्ये भगवंताला देवाला संतुष्ट करून घेतलं तर देव असणारे तुम्हाला जो काही तुमचा इच्छित भोग असेल तो भोग तुम्हाला देऊ देतात. पण त्यांनी दिलेल्या वस्तूंचा त्यांना न देता जो उपभोग घेतो, यज्ञानं यज्ञात संतुष्ट केलेले देव जो काही भोग आहे तो भोग आपल्याला देतात, पण आपण जे काही त्यांना भोग्य देतो त्या वस्तू जर त्यांना आपण न देता जर त्याचा उपभोग घेतला तर आपण चोर ठरू शकतो. अशा प्रकारचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. तर माऊली ज्ञानोबाराय सुद्धा सुंदर पद्धतीने वर्णन करतायत की बाबा हे कशा पद्धतीनं आहे? ऐसे समस्त भोग भरित होवाल तुम्ही अनार्त, जरी स्वधर्मे निरत वर्ताल बापा. एक निष्ठ प्रमाण जर स्वधर्माचं आपण जर आचरण केलं तर सर्व भोग भोगून सुद्धा आपलं मन कसं असतं? निरीच्छ असतं, इच्छा विरहित आपलं मन असतं. आणि अशा पद्धतीने इच्छा विरहित मन ठेवून कर्म जर आपण करत गेलो तर निश्चितपणे आपल्याला कसल्याही कर्माचा बाध होत नसतो. भगवंत अर्जुनाला युद्धासाठी प्रेरित करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्या अनुषंगाने भगवंत अर्जुनाला उपदेश करत आहेत, लक्षात घ्या. आणि पुढे सांगत असताना माऊली ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात की ऐसा स्वधर्म क्रिया रही तू अथिलेपणे प्रमत्तू, केवळ भोगा सक्तू होईल जो, तया मगा पावो थोर आहे, जे नेते हातीचे सकळ जाय, देखा प्राप्तही न लाहे भोग भोगू. सुंदर पद्धतीने वर्णन करून सांगतायत. आणि म्हणून जो आपला स्वधर्म आहे तो स्वधर्म आपण केलाच पाहिजे. स्वधर्माचं आचरण आपल्याकडून घडलंच पाहिजे, कारण तो ते करण्यासाठीच आपण जन्माला आलेलो आहोत. तैसा स्वधर्मू जरी लोपला तरी सर्व सुखांचा थारा मोडला, जैसा दीपा सवे हरपला प्रकाश जाय. ऐक, जर कर्मच नाही गेलं तर मग फळ काही मिळणार नाही आणि मग आपण या जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होऊ शकत नाही. आणि म्हणून मायबापांनो लक्षात घ्या, मानवी जीवाला आपण प्रत्येक जण जन्माला जे आलेले आहोत आपल्या सगळ्यांचा स्वधर्म आहे की कर्म करणं. आणि कर्म हे आपण चुकवू शकत नाही. कर्म न करता जरी बसलो आपण तरी सुद्धा आपण कर्मविरहित राहू शकत नाही. आपलं कोणतं ना कोणतं कर्म चालूच असतं. जसं मागे सांगितलं, श्वास घेणं हे कर्म आहे, डोळ्याने एखादी वस्तू पाहणं हे कर्म आहे, कानाने काहीतरी ऐकणं हे सुद्धा कर्म आहे. म्हणजे कर्मविरहित कोणीही असू शकत नाही. फक्त इच्छा न ठेवता निरीच्छ भावनेनं कर्म जर आपण केलं तर ते कर्म आपल्याला भगवंताच्या प्राप्तीसाठी उपयुक्त ठरतं. अशा प्रकारचा एक मुख्य उपदेश भगवान कृष्ण परमात्म्यांनी अर्जुनाला या कुरुक्षेत्राच्या ठिकाणी दिलेला आहे. आता याच्या पुढील श्लोकामध्ये भगवंत आणखी काय सांगतात पुढे ऐकूया. रामकृष्ण हरी.